भाजपा नेते अमित शहा यांनी आज ओदिशामध्ये जजपूर इथं सभा घेतली. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे म्हणून आपण त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे, असं काँग्रेस नेते म्हणतात, परंतु आजचा भारत वेगळा आहे, असं सांगत हा भारत पाकव्याप्त काश्मीर भारताचा अविभाज्य भाग मानणारा देश आहे, असं अमित शहा म्हणाले. परराष्ट्र व्यवहारमंत्री एस जयशंकर यांनी हिमाचल प्रदेशात वार्ताहरांशी संवाद साधला. दहा वर्षांपूर्वी परदेशात भारताची प्रतिमा वेगळी होती. देशाविषयी अनेक नकारात्मक गोष्टी बोलल्या जात होत्या आणि आपल्याला ते ऐकून घ्यावं लागत असे, मात्र आजचा भारत वेगळा आहे. आज देशात दररोज तीस किलोमीटरचे महामार्ग आणि चौदा किलोमीटरचे रेल्वे मार्ग बांधले जात आहेत. दरवर्षी आठ नवी विमानतळं आणि दोन नव्या मेट्रो गाड्या तयार होत आहेत. हा विकसित भारताचा पाया रचला जातो आहे, असं जयशंकर म्हणाले. महिलांवर अत्याचार होतात त्यावेळी प्रियंका गांधी ठोस भूमिका घेत नाहीत, अशी टीका भाजपा नेते अनुराग ठाकूर यांनी हिमाचल प्रदेशमध्ये हमीरपूर इथं घेतलेल्या इथं प्रसारमाध्यमांशी बोलताना केली.